ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
कोण म्हणता येत नाही. काँग्रेस पक्षाचा आमदार प्रणितीताई, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. प्रणितीताई शिंदे, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
आज आमच्या
बूम खाली घ्या.
चेतन नरोटे आणि त्यांच्या सहकार्याने खाली घ्या गुढी उभारलेली आहे आणि चैत्रामध्ये गुढी हा समारंभ आमच्या सगळ्या नुसतेच हिंदू नाही पण मुसलमानी आता येथून कितीतरी याच्यात सामील झालेले आहेत. या सगळ्यांनी मिळून ही गुढी उभी केलेली आहे आणि ह्या गुढीच्या माध्यमातून आपण सगळ्यांना हा शुभ संदेश देतो आहोत की हे येणारं वर्ष, येणारे 5 वर्ष काँग्रेस पक्षाला सुखाचे, समृद्धीचे आणि विजयाचे जावो अशा प्रकारची जर प्रार्थना आपण करतो आहोत. आज इथं आणखीन एक कार्यक्रम म्हणजे आमच्या इथल्याचे बक्षीपरग्याचे प्रिन्सिपल विश्राम गायकवाड ते आज काँग्रेसमध्ये जॉईन होतात आणि इथेच आहेत. तर आत्तापर्यंत ते
अनिकेत, बूम खाली घ्या.
होते, पण त्यांचे भाऊ आमच्याबरोबर पूर्वी खूप मोठ्या प्रमाणामध्ये जॉईन होते आणि आज ते इथं आले. तोही समारंभ आहे. मी सगळ्यांना, आपल्यासही सगळ्यांना शुभेच्छा.
सर, गुढी गुढी जी आहे ती
नक्की मी म्हणालो की येणाऱ्या 5 वर्षामध्ये विजय आम्हाला मिळो अशा प्रकारची प्रार्थना करतो आणि सुरुवातीलाच सुखाची, समृद्धीची आणि विजयाची अशा प्रकारे मी प्रार्थना करतो.
शेरा, मेरे को कैच नहीं दिख रहा.
सर, राजू वाघमारे काँग्रेसचे प्रवक्ते आहेत आणि आता अचानकपणे.